सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे व काँग्रेस आयचे अधिकृत उमेदवार व जयहिंद सेना आणि गुंठेवारी चळवळीनं संघटनेनं जो पाठिंबा दिलेले अधिकृत उमेदवार मान्य पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारार्थ उद्या दुपारी 2 वाजता नेमिनाथ नगर येथे मोठा जनसागर लुटला जाणार आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी उद्या भव्य जाहीर सभा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये काँग्रेस आयचे भारताचे अध्यक्ष सन्माननीय खरगे साहेब, या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हजारोच्या संख्येनं ही सभा पार पडणार आहे. मी जयहिंद सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना व गुंठेवारी भागातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की उद्या या होणाऱ्या नेमिनाथ नगर येथे 2 वाजता होणाऱ्या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.